सर्व hingoli जिल्ह्यातील मराठा बांधवांना माझा जय शिवराय. मी व आम्ही सर्वजण hingoli जिल्ह्यातील रहिवासी असून ज्या सकल मराठा समाजाने 58 मोर्चे मराठा आरक्षणासाठी काढले आणि 14 महिन्यापासून जे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात कधी न एकवटणारा समाज हा एकवटला आहे. परंतु काल ज्या काही सकल मराठा समाजाचा मेळावा झाला म्हणून असं कळमनुरी विधानसभेमध्ये ऐकायला भेटते, वर्तमानपत्रामध्ये बातम्या दिसत आहेत आणि सोशल मीडियावरही काही व्हिडिओ फिरतात. सकल मराठा समाज हा एवढा छोटा नाही की जे असा कुठालाही पाठिंबा देईल अशा पद्धतीचा हा सकल मराठा समाज एवढा छोटा नाही. म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी सांगतो, सकल मराठा समाज म्हणजे मोठ्या व्यक्तीपासून मराठा समाजाच्या तर तळागाळातला गरीब मराठा समाज असेल तो सकल मराठा समाज आहे. आणि कोणा विकल्या जाणारा हा मराठा समाज सकल मराठा समाज होऊ शकणार नाही. म्हणून मी सांगतो, आजपर्यंत जे पाठिंबा सकल मराठा समाजाने उभ्या महाराष्ट्रामध्ये कोणाला दिलेला नाही आणि जी सोशल मीडियावर जे पाठिंबा म्हणून अशा बातम्या फिरत आहेत, तर असा कोणीही त्या अफवावर विश्वास ठेवू नये आणि त्या अफवेच्या आहारी जाऊ नये, एवढीच मी समाजाला विनंती करतो आणि थांबतो.